नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज पेडगाव फाटी येथे भव्य दिव्य एकादश एक बैल असे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मंडळी, या पेडगाव फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सर्जा, बकासूर व साई देखील आले होते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया सर्जा, साई व बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते. तर मंडळी, या पेडगाव फाटी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व नंद्या सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सातमध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका सर्जा व गिरवीचा बाजीराव सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सातमध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मंडळी, आपला सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व समाजसेवक संतोष शेटोडकर यांचा साई सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक एकमध्ये पळताना दिसणार आहे. तर मंडळी, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.